तर बघा गाडीने अजून काय केलं उद्योग, झाली पंक्चर गाडी. उन्हाच्या गाड्यासारख्या पंक्चर पंक्चर होत्यात. गाडी जड लागायला लागली, मुलं पंक्चर झाली. आता नवीनच टायर टाकायचे तिला, बस आता जुनं टायर टाकायचे नाहीत काय नाही. तर झाली गाडी काढून घेतली पंक्चर. पापड कधी करायचे आता घरी जाऊन? काय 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 ना काय काम काढायला लागली ते. काय म्हणता ऊन बी तसलंय, त्यामुळे झाली पंक्चर. आता तिला नवीन टाकर टायर टाकायचे. तर बघा मी आईला आणलंय दवाखान्यात प्रेग्रामला, तर तिचं तपासलंय डोळे, डॉक्टरनी काय नाही सांगितलं, लघवी रक्त चेक करा म्हणल्यात. पण तिचं होतं की बुबुळावर मांस वाढले, मग डॉक्टर काय म्हणाल म्हणलं विचारून बघावं, प्रेग्रामला असतं. पण आता ते काय लघवी रक्त चेक करा म्हणल्यात, तिला सांगितलंय, मग आता बघू ती करता येईल. तर लय गर्दी होती आज सोमवारची, सोमवारची गर्दी असते.
काय नसते दरवड दरवड कर पटापटा होत बघ की.
हा, मग तसंच असतं दवाखाना म्हटल्यावर कसं असतं.
खाजगीत कसं पाच मिनिटं असं ही बघा ती बघा लय थांबवते ती ग ती.
<laughs> बरं चला खाजगी दवाखान्यात बघू, खाजगी दवाखान्यात तिला दाखवते, इथला तिला दवाखान्याचं काय नाही. तर काय नाही जास्त काय असतं ना तर तुला सांगितलं असतं ऑपरेशन करा की काय करा.
हा हा ती बाईने नुसतं बॅटरीने बघितलंय.
आई आहे, आईला आणलंय, दिदी गेलती गावाला, दिदीला आली सोडवायला. आता जायची भोसरीला सविता करता, चल म्हणलं प्रेग्रामला दाखवून आणू तुझ्या डोळ्यासाठी, तिचं डोळं दुखत्यात डोळं दुखत्यात लय म्हणत होती, म्हणून तिला दवाखान्यात आणलं. तिला आता बघू तिथं खाजगीमध्ये नेऊ आणि मग बघू. हम्म हा तर चला आता काय तर म्हणजे काय काय करता.
हम्म काय तर नाही ग, म्हणजे त्यांनी काहीतरी सांगायला पाहिजे ना, काहीच म्हणल्या नाही त्या, त्या नुसतं बघितलं की ते दुसऱ्या माणसं म्हणलं जावा उठा.
हा उठा जावा चला.
आणि म्हणजे ते असं भिंतीवर कसं म्हणतात की बॅटरीने किती आकडे किती तर ते सगळ्या बांगड्यासारखं आकडे दिसते.
हा
तर मी पहिले तपासलं तर बारशी तर त्या माणसाने सगळं सांगितलं होतं.
होय.
असं वरी ह्याच्यावर हाय हे किती एक दोन तीन चार असं मोजायला लावलं, बांगड्या आकडे होते. यांनी काहीच करीत नाही, ते नुसतं बेबरले की उठा. <laughs> काय.
हिंदवी आलेली आहे. हिंदवी दीदी हाय कर. ए म्हैस, जेवण चाललंय, उसळ चपाती खाती, हिश पितोय पाणी. तर काय किती वरडते का दीदी तू? ए ती जेवती, तिच्यापाशी नको जाऊ. ए पोरा, तुला जेवायचंय का? तुला तुला जेवायचंय का? नाही तर मग गपचूप दीदी जेवण करते ना. तर पोरा बसल्यात घरी, इथं येऊन अशी धिंगाणा घालत. कुणाला सांगू? कोण मारतोय तुला इकडे? कोण मारतय? हा शुभला मारू करते त्याला, तसं करतो कार्तिकला. ए नको रे मारू त्याला. पोर आहेत घरी बसल्यात. चला आता पापड करायच्या, सकाळी कुरड्या घातल्या आणि हिला दवाखान्यात नेऊन आणलं. तर काय डॉक्टर नाही बोलले, लघवी रक्त चेक करा म्हणल्यात. मग आता ते लघवी रक्त चेक करल. तर आता तिथे वेळ नव्हता, लय उशीर लागल म्हणून नाही केलं. आता खाजगीमध्ये करल. हा खा जेवा.